नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटला. शिवसेना पक्षाकडून आठ जागांवर उमेदवार जाहीर. मुंबईतल्या सहा जागांवरून मविआत धुसफूस. काँग्रेसनंतर आता राष्ट्रवादीनेही केला जागांवर दावा. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने रंगकर्मींचा सन्मान. भरधाव कंटेनर जगबुडी नदी पुलावर उलटला, दोन किरकोळ जखमी. महाराष्ट्र एटीएस प्रमुखांची एनआयएच्या महासंचालकपदी नियुक्ती. मराठमोळ्या अधिकाऱ्यांवर केंद्र मराठमोळ्या अधिकाऱ्यांवर केंद्र सरकारकडून मोठी जबाबदारी. सविस्तर वृत्त. भाजपने महाराष्ट्रातील चोवीस लोकसभा मतदारसंघात उमेदवार जाहीर करत आघाडी घेतली होती. त्यांच्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गटानं देखील आपले उमेदवार जाहीर करत महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा संपल्याचं आता पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, मंत्री उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड, खासदार सुनील तटकरे यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांनी बुधवारी रात्री राज्यस्तरीय जागा वाटपासंदर्भात चर्चा केली. यावेळी भाजपनं जाहीर केलेल्या चोवीस जागांच्या व्यतिरिक्त उर्वरित चोवीस जागांवर चर्चा झाली. या चर्चेत भाजप सव्वीस, शिवसेना तेरा, राष्ट्रवादी सहा आणि राष्ट्रीय समाज पक्ष एक आणि मनसेला दोन जागा देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. याबरोबरच आज म्हणजेच गुरुवारी शिवसेना पक्षाकडून आठ जागांवर उमेदवार जाहीर करण्यात आले. रायगड, नाशिक, यवतमाळ, वाशिम, ठाणे, बारामती या जागांचा तिढा सुटला असल्याची माहिती मिळाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं मुंबईतल्या सहापैकी चार जागांवर उमेदवार जाहीर केलेत, पण आता यातील काही जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं देखील दावा दाखल केलाय. काल काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी अमोल कीर्तीकर यांच्या उमेदवारीवरून शिवसेनेला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता, तर आज राष्ट्रवादीच्या विद्या चव्हाण यांनी ईशान्य मुंबईची जागा आमच्या हक्काची असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे मुंबईतल्या जागांवरून महाविकास आघाडीत धुसफूस सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं सत्तावीस मार्च रोजी मुंबईतील चार जागांवर आपले उमेदवार जाहीर केले.
यामध्ये मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत तर मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. अभिनेता गोविंदा यांना आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर गोविंदाला उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत गोविंदा यांचा शिवसेनेत प्रवेश संपन्न झाला. अभिनेता गोविंदा आहुजा यानं शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला असून गोविंदाला मुंबईतील वायव्य मुंबईहून उमेदवारी मिळणार असल्याच्या चर्चा आहे. ठाकरे गटाकडून या जागेवर अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. बुधवारी रात्री अभिनेता गोविंदानं माजी आमदार कृष्णा हेगडे यांची भेट घेतली होती. गोविंदा शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याच्या चर्चा आहेत. गोविंदाला राष्ट्रीय स्तरावर काम करण्याची इच्छा असल्याचं कृष्णा हेगडे यांनी सांगितलं. उत्तर पश्चिम मुंबई म्हणजेच वायव्य मुंबई लोकसभा जागेसाठी गोविंदाच्या रूपात शिवसेनेकडून नवीन चेहरा उतरवण्यात येणार असल्याची चर्चा. शिंदे गटात गेल्यानंतर गोविंदानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. गेल्या चौदा वर्षाच्या वनवासानंतर आता पुन्हा राजकारणात प्रवेश करतोय असंही ते म्हणालेत. दिल्ली न्यायालयानं गुरुवारी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात एक एप्रिलपर्यंत अंमलबजावणी संचालनालय कोठडी सुनावली. त्यांना एकवीस मार्चच्या रात्री अटक करण्यात आली होती. सहा दिवसांच्या ईडी कोठडीची मुदत संपल्यानंतर केजरीवाल यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. राऊस अव्हेन्यू न्यायालयाच्या विशेष सीबीआय न्यायाधीश कावेरी बावेजा यांनी हा आदेश दिला. काल दिल्ली उच्च न्यायालयानं केजरीवाल यांना कोणताही अंतरिम दिलासा नाकारला होता आणि अटक आणि रिमांडला आव्हान देणाऱ्या त्यांच्या याचिकेवर नोटीस बजावली होती. अतिरिक्त solicitor general S V Raju यांनी न्यायालयाला सांगितलं की विद्यमान मुख्यमंत्री चौकशी दरम्यान चुकीची उत्तरं देत आहेत आणि एजन्सीला गोव्याहून बोलावलेल्या काही व्यक्तींशी त्यांचा सामना करणं आवश्यक आहे. त्यामुळे ईडीनं आणखी सात दिवसांची कोठडी मागितली. मुख्यमंत्री असले तरी त्याची निर्दोष मुक्तता होत नाही. मुख्यमंत्र्यांसाठी वेगळं मानक नाही. मुख्यमंत्र्यांना अटक करण्याचा अधिकार सामान्य माणसापेक्षा वेगळा नाही. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने रंगकर्मींचा सन्मान करण्यात आला. जागतिक रंगभूमी दिन म्हणजे नाट्य कलाकार, नाट्य मान्यवर आणि नाट्य क्षेत्राशी निगडीत व्यक्तिमत्व यांच्या कर्तृत्वाचा हक्काचा दिवस. याच दिवसाचं औचित्य साधून माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या संकल्पनेतून खेडमधील रंगभूमीची अविरत सेवा करणाऱ्या मान्यवरांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ रंगकर्मी, खेडमधील नाट्यक्षेत्रात आत्मीयतेने योगदान देणारे प्रताप दांडेकर, रंगमंचावरील सांस्कृतिक आणि कला संगीत कार्यक्रमात उत्कृष्ट आणि समर्पक सूत्रसंचालन तसेच निवेदन करणाऱ्या दीप नेटवर्कच्या वृत्तनिवेदिका अंजली गिल्डा, चित्रकार म्हणून पारंगत असणारे त्याचबरोबर व्यंगचित्रकार, खेडमधील उत्कृष्ट मेकअपमन आणि वेशभूषाकार, एकांकिका, मुक्त नाट्य, नाट्यलेखन, दिग्दर्शन, नेपथ्य आणि अभिनय तसेच कविता, वर्णनात्मक विशेष लेखन करणारे असे बहुआयामी कलाकार विनय माळी, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करणं, नृत्य आणि नाटिका बसवणं, विविध कार्यक्रमात परीक्षक म्हणून काम पाहणारे राजेंद्र शेठ, गणपती मूर्तिकार, मंडप डेकोरेशन तसेच साऊंड ऑपरेटर म्हणून प्रसिद्ध असणारे परंतु नाट्य अभिनेते म्हणून एकांकिका आणि तीन अंकी नाटकातून उत्कृष्ट अभिनय तसेच नेपथ्य करणारे प्रशांत खातू, नाट्य अभिनेते, चित्रपट लेखक, दिग्दर्शक, निर्माते, आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते प्रशांत मनोहर, मुरडे येथील सांस्कृतिक तसेच कार्तिकी उत्सवातून विविध कार्यक्रम आयोजित करणारे, खास तीन अंकी नाटके खूप मेहनतीनं बसवून उत्सवात रंगत आणणारे शशांक सिनकर या रंगकर्मी मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी नंदू साळवी, शैलेश धारिया आणि निनाद गांधी उपस्थित होते. मान्यवरांनी एकत्र येऊन जागतिक रंगभूमी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आणि अध्यक्षांचे मनापासून आभार मानले.
म्हणजे मोरूची मावशी आणि शांतेचं कार्टं हा हे आमच्या लक्षात राहिलेली नाटकं आहेत, आम्ही बघितलेले आहेत. स्वतः चांगला रोल केलेला आहे. तर एवढं चांगलं त्यांचा योगदान आहे नाटक क्षेत्रामध्ये. आज जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आम्ही आज त्यांचाही सत्कार करत आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून.
मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावर भरधाव वेगातील कंटेनर उलटून अपघात झाला. या अपघातात चालकासह एक जण किरकोळ जखमी झाला. हा अपघात गुरुवारी मध्यरात्री साडेबारा वाजायच्या सुमारास घडला. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदी पुलावर भरधाव वेगात असणारा कंटेनर उलटून अपघात झाला. ट्रकच्या उजव्या बाजूचा टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचं चालकाकडून सांगण्यात येत आहे. ऐन शिमगा उत्सवात महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ होती. या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी झाली. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस, एकशे आठ रुग्णवाहिका आणि मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर किरकोळ जखमी असलेल्या चालकांनी उपचार घेण्यास नकार दिला. हा अपघात दारूच्या नशेत भरधाव वेगात कंटेनर चालवल्याने झाला असल्याची शक्यता उपस्थितांमधून वर्तवण्यात येत होती.
देशात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यातील मतदानापूर्वीच केंद्र सरकारनं एक मोठं पाऊल उचललंय. एकोणीसशे नव्वद महाराष्ट्र केडरचे प्रसिद्ध I P S अधिकारी सदानंद वसंत दाते यांची केंद्र सरकारनं राष्ट्रीय तपास संस्थेच्या डी जी पदावर नियुक्ती केली आहे. केंद्र सरकारच्या वतीनं सदानंद दाते आणि इतर दोन I P S अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या एजन्सीमध्ये नियुक्त्या करण्याचे आदेश जारी करण्यात आले. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान त्यांच्या शौर्य आणि बुद्धिमत्तेबद्दल त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करण्यात आलं. आता दहशतवाद, नक्षलवाद, अतिरेकी, इंडियन पॉप्युलर फ्रंट यासारख्या बंदी घातलेल्या संघटना आणि खलिस्तानी दहशतवाद्यांच्या विरोधात देशासोबतच अमेरिका, ब्रिटन, कॅनडा या देशातून तपास करणाऱ्या एन I एची धुरा सदानंद दाते यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली. सदानंद दातेंकडे ए एन आयची जबाबदारी सोपवल्यानंतर असं म्हटलं जात आहे, आता ए एन I A आता एन I A अंतर्गत सुरक्षा प्रकरणं अधिक जलद कारवाई करणार आहे. सोशल मीडियावरील यूट्यूब हा सर्वात लोकप्रिय स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर लाखोंच्या संख्येने व्हिडिओ अपलोड केले जातात. मात्र आता नव्वद लाखाहून अधिक व्हिडिओ यूट्यूबवरून काढून टाकण्यात आले. या व्हिडिओच्या विरोधात यूट्यूबनं कारवाई केली आहे. याचा सर्वात मोठा फटका भारतीयांना बसलेला दिसून येतोय. भारतातील तब्बल बावीस पूर्णांक पाच लाखाहून अधिक व्हिडिओ यूट्यूबवरून काढून टाकण्यात आले. यूट्यूबच्या गाईडलाईन्सचे उल्लंघन केल्यामुळे यूट्यूबनं ही कारवाई केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण उत्सव. दरवर्षी मोठ्या आतुरतेनं शिवप्रेमी आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीची वाट बघतात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे चौऱ्याण्णववी जयंती. तरी याच पार्श्वभूमीवर महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आकर्षक सजावट करण्यात आली आणि काल रात्री राज्यातून अनेक भागातील तरुण मावळे ज्योत आणण्यासाठी रायगडावर दाखल झाले होते. महाडमधील युवकांनी देखील ज्योत आणण्यासाठी रायगडावर हजेरी लावली होती.
आधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी.
सर्व जगाचं लक्ष लागून असलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारणीसाठी देशातील विविध भागांमधून असंख्य इंजिनियर्सची निवड करण्यात आली होती. त्यामधील आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्याचे सुपुत्र ओंकार कारेकर यांची देखील निवड करण्यात आली. राम मंदिराच्या उभारणीच्या कामाचा मीही एक भाग आहे, ही माझ्या जन्माचं आणि माझ्या कामाचं सार्थकी झाल्याची बाब आहे, त्यामुळे मी भाग्यवान आहे, अशी प्रतिक्रिया देत त्यांनी खेडमधील वाणीपेठ मित्रमंडळातर्फे आयोजित सत्काराचा स्वीकार केला. अठ्ठावीस रोजी रात्री दोन वाजता बहिरवली मोहल्ला येथे एका घराला मोठ्या प्रमाणावर आग लागली. स्थानिकांनी विलंब न करता लगेचच आग विझवण्यास सुरुवात केली. सदर आग गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे लागल्याची माहिती देण्यात आली. भैरवली मोहल्ल्याकडे जाणारा रस्ता अरुंद असल्याने तेथे नगर परिषदेचा अग्निशमन गाडी जाऊ शकली नाही. मात्र स्थानिकांकडून छोटा पंप घेत नगर परिषद कर्मचाऱ्यांनी शेजारील घराच्या सिंटेक्स टाकीमधून पंपाद्वारे पाणी उपसा करत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आग विझवली. यावेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, वाहन चालक गजानन जाधव, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, मदतनीस सुरेश शिगवण उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळी सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून गावागावात आणि वाडीत गोमूच्या नाचाचा रंग असतो. मात्र कणकवली तालुक्यातील कनेडी बाजारामध्ये वेगळ्याच गोमूची रंगत बघायला मिळते. परंपरेला छेद देत एका मॉडर्न राधेनं हाय व्होल्टेज धुमाकूळ घातलाय. त्यामुळे कनेडी बाजारासह आजूबाजूच्या गावांमध्ये या मॉडर्न गोमूच्या नाचाची भुरळ पडली आहे. आता तुम्हाला वाटेल की ही एक स्त्री आहे, पण असं नाहीये. महिलेचा वेश परिधान केलेल्या एका युवकानं वेगवेगळ्या मराठी, हिंदी गाण्यांवर ठेका धरलाय. या मॉडर्न गोमूची या मॉडर्न गोमूचं नाव बबली आहे. बबलीचं रूप साकारण्यात हा कलाकार दुसरा तिसरा कोणी नसून जांभवडे गावचा महेश मडव आहे. महेश नोकरीनिमित्त मुंबईत स्थायिक झालाय. तो देखणा असून सोबतच त्याला लहानपणापासून नृत्याची आवड आहे. स्त्री वेशातल्या ही बबली तालुक्यातील घोडगे, जांभवडे, सोनवडे गावात जाऊन शिमगा उत्सवात रंग भरते. या बबलीच्या सौंदर्यावर आणि तिच्या अदांवर घायाळ झालेल्या अनेकांनी तिला आपल्या स्टेटसवर स्थान दिलंय. बबलीच्या नृत्य आविष्काराचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहेत. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.